आणि पुढील वर्षी आपण याचं सुद्धा नियोजन चांगल्या प्रकारे करूया, परंतु आपल्याला त्यासाठी दिवस वाढवावे लागतील आणि तसे जर टीम तयार असतील त्यांना संधी दिल्या जाईल.
ते सांस्कृतिक कार्यक्रम ह्या वर्षी जे आपण अ, ते हॉल घेऊन पूर्ण दिवस केलं होतं, ते खूपच छान डिसिशन होता आणि त्यामध्ये पूर्ण दिवसभरात प्रत्येक तालुक्यामधून इतकं छान अ, सगळ्यांचं परफॉर्मन्स झालेलं आहे. मी काहीच अ, अ, ठराविक परफॉर्मन्सेस बघितले, पण त्यामधून मला कळालं होतं की लेवल ऑफ परफॉर्मन्सेस जे आपल्या तालुक्या स्तरावरून आलेले आहे ते किती जास्त छान आहेत. धारणीच्या मला बघता नाही आलं, सो I think so त्याला रिपीट करूया. कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना. आणि खेळामध्ये म्हणलं हे जितका ट्रॉफीज आहेत तुमचं, त्याला वाटायला आज पूर्ण रात्रभर लागतील, तर मी लोकल आटोपते. All the best.
Kishori Parekar, Dhamangaon railway.
पगारी कर्मचारी आहोत, आपली स्वतः पण आपण व्यवस्था दरवर्षी करत असतो आणि पुढील वर्षी आपण याचं सुद्धा नियोजन चांगल्या प्रकारे करूया, परंतु आपल्याला त्यासाठी दिवस वाढवावे लागतील आणि तसे.